नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 20 September 2025, वार शनिवार, संध्याकाळचे वाजले जवळपास 6 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आवक आहे, आवक मापातच आहे, म्हणजे आवक आहे तेवढीच आहे दररोजची. उठाव चांगला आहे मालाला. बघूया आजची मंडी परिस्थितीत जाऊन मंडीची काय परिस्थिती 20 किलोसाठीचे बाजारभाव. मित्रांनो, आर्यमान 108 आणि सुपर क्वालिटीचे बांगला गुवाहाटी आणि लोकलचे काय परिस्थिती ते आपल्याला थोड्याच वेळात बघायला मिळणार आहे. व्हिडिओ मात्र तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला लोकल, मीडियम आणि गुवाहाटीचे सगळे बाजारभाव बघायला मिळतील. कारण मित्रांनो, प्रत्येक गाडीपाशी वेगवेगळे व्यवहार चालू राहतात. प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत राहतो मित्रांनो मी, तर तुम्ही स्किप न करता बघा, ते टाइमपास नका समजू मित्रांनो. कारण प्रत्येक गाडीपाशी जो मीडियम माल, मोठा माल आणि जास्त मोठा माल राहतो त्याचे वेगवेगळे व्यवहार चालू राहतात. त्यानुसार तुम्हाला सरासरीचा बाजारभाव अंदाज बघायला मिळणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा दररोजच्या अपडेटसाठी. अजून पण मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल शेतकऱ्यांना पाठवा जास्तीत जास्त, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांचा फायदा होईल, बाजारभावाची परिस्थिती बघायला मिळेल आजची काय परिस्थिती. एक लाईक करून जा मित्रांनो, धन्यवाद.
घ्यायचा भाव सांगा पलटी.
बोलो बोलो, आपण पलटी बोलो.
सांगा घ्यायचा काय लावू?
लावा 281, लावा 300, 325. 281 लावा, 325 रुपये लावा. डायरेक्ट
250.
ये
250, 300. काय परिस्थिती वाटते भाऊ आज?
परिस्थिती चांगली आहे आज. आज थोडं सुधारली.
काय वाटतं पण याच्यामध्ये परवडेल का?
परवडणार नाही, पण मग आता समाधान आहे त्याच्यात मानायचं.
बरोबर आहे, थोडं वाढायला पाहिजे मार्केट.
हा, चांगली
300 त्याच्यामध्ये तर काहीतरी नाही.
कमी पडेल मार्केट वाढायला.
हा ठीक आहे, चालेल. गाव कोणतं आपलं?
आम्ही वावी.
वावीच. कसं काय तिकडे प्लॉट कसं काय आता सध्या?
चांगले आहे.
आता नवीन चालू झाले का?
नवीन नवीन.
हा ना, ठीक, धन्यवाद. 108 आहे का? अरे मान.
अरे मान, अरे मान.
ओके. कोणता आहे व्हरायटी कोणती? 108 का आर्यमान? 108. काय भाव दिला? 325, 375. बांगला. ठीक आहे, बांगलाला 375ची पावती आहे. तिकडे 375 होतील खाली.
शेतकऱ्यांची आहे ना, हे शाप घेऊन राहिले हरामखोर. एवढे कष्ट करून ज्यावेळेला तो शेतकरी माल आणतो त्याची मातीमोल किंमत होती ना.
सोन्यासारखे माल आहे.
सोन्यासारखे माल आणि त्याची माती म्हणून
तुम्ही गेला तिथे त्याच्याकडे सापडली ना तिकडे लगेच 100 रुपये. नाही, ये लोकल मोबाईल बांगला नहीं चलेगा, ये गुवाहाटी में जाएगा, ये गुवाहाटी में नहीं, ये लोकल में डालो. 50 50 100.
तुम्ही ना
आता चालू झाले सर्व नवीन माल.
सगळे नवीन. व्हरायटी कोणती लावली आपल्या?
आर्यमान 108.
आर्यमान. काय भाव मागितलाय आता?
305 रुपये, 311 रुपये मागितला.
305 ते 311 सरलाटला ना लोकलला? लोकलला.
4-5 गाड्या सर्व एकच भाव.
बरं ठीक. गाव कोणतं आपलं? गाव गाव ओके, बहादुरीचा माल आहे मित्रांनो, 305 रुपये लोकल.
बहादुरी.
का कुठला माल आहे माऊली हा?
लोकल लोकल. खडक ओझर.
खडक ओझर. निम्म्यात आले का कुठे आता?
निम्म्यात निम्मा प्लॉट झालाय.
ठीक आहे.
म्हणजे आमच्या चांदवड तालुका आहे ना,
आवरत आले भाऊ जवळपास.
गेला ना आज 350 खाली गेला.
गुवाहाटी ना, नवीन माल.
नवीन माल.
ठीक आहे, चालतंय. आणि नंतरच्या काय लागवडी परत आता?
नंतरचे काही नाही बरं आमच्याकडे.
ओके, चालेल, धन्यवाद. आयर खेडा काय भाव मागितलं मीडियमला?
मागितलंच नाही अजून.
अजून मागितलंच नाही का? आयर खेडा आवरत आले प्लॉट तिकडं?
चालू आहे अजून.
शेवटला आहे का आता? ठीक आहे, चालेल. शेवटचे प्लॉट ती मागितलंच नाही का अजून? काहीच नाही. 200 पर्यंत काहीच नाही. बरं.
नाही तर 250 रुपये म्हटले त्याला.
हां.
त्याला 300 रुपये.
ठीक आहे, 200 द्या, 300, 250. ओके, मीडियम. काय परिस्थिती बोला माऊली. ओ इकडे.
250 रुपये मीडियम.
मीडियमला 250 रुपये मागितलं. कुठले दादा माल कुठला आपला? नांदूरचा आहे. प्लॉट आवरत आले का आता तिकडे?
आवरत आले, पण आता मार्केट वाढलं.
मार्केट वाढलं आता पाहिजे म्हणजे चांगली कुठे मध्ये गेले का मंदीमध्ये?
गेले.
ठीक आहे, चालतंय.
भरचकीची कुठे डाऊन.
मागचा काय बदल होता परवाचा?
100 रुपये.
100 रुपयांनी दिलं होतं. आजच्या 250 रुपयेपर्यंत मागितले.
250 डायरेक्ट मागू राहिले. मीडियम.
मीडियमला 250 मागितले, म्हणजे 225, 200च्या पुढं तर खाली होईल बघ. बरं, ठीक आहे, चालतंय. नंतरच्या काय लागवडी तुमच्याकडे?
आहे ना.
कोणत्या व्हरायटी?
आर्यमान.
चालू कधी होणार ते?
15 दिवस.
15 दिवसात चालू होते. ठीक.
लोकलचा भाव बोल बाबा.
लोकलचाच बोला, लोकल बोला.
बांगला थोडी घेऊन राहिलो मी.
लोकलचाच मार्केट चालू आहे आता.
लोकलचा.
करू द्या शेतकऱ्याला माझ्या थोडीशी.
अरे तर शेतकऱ्याचीच मजा आहे यार.
80 रुपयाने ओतलं.
अरे तर 2 दिवस फुकट विकले यार, म्हणजे
परवाच्या दिवशी.
80 रुपयाने.
2 दिवस फुकट विकले.
दिल्या खाली माहिती का?
किती नाही?
गोलट्या फुकट विकल्या इकडं.
रस्त्यावर.
2 दिवसामध्ये यार थोडी मार्केटचा निर्णय होतो.
बोला मग आज आम्ही बोल राहिलो होतो.
बरं, जाऊ द्या.
आता 2 महिन्यापासून चांगले विकू राहिले, 2 दिवसात कमी विकले तर मग फुकट विकले.
आजची काय मंडी?
आजची काय चालू आहे?
आजची बाबा या बाय एक्सपोर्ट अडीच आपलं 350 रुपये चालू आहे, लोकल 250 रुपये. बोला पटकन.
सांगितलं आम्ही.
किती?
किती सांगितले?
तुम्ही बोला, 350 सांगितले आम्ही.
350. मग बांगला घेऊ ना यार, लोकल काला घेऊ?
बांगला चालू आहे 400 रुपये.
400 रुपये पावती दिली आम्हाला बांगलावाल्याने.
खाली काय भाव होऊ राहील?
खाली वाय जाऊ दे, येऊन द्यायचं महत्व आहे ना.
मग चल एकूण 350 रुपये चल.
350 तिकडे कमी गाड्यावर जाऊन कमी करतात ना.
चल 350 रुपये एकूण चाल. मग गाड्यावर कमी करू आपण. चल चल.
हा येतो द्यावं लावून.
बोला.
Double A.
जे मंडी आहे त्या हिशोबाने जायचं हो, गाड्यावरचा विषय सोडून द्या.
कलर माल आहे बरं का, कलर माल आहे बा.
मला माहित आहे लोकलचा माल आहे यार.
हा, लोकांचा माल आहे.
काय लावणार?
बोला.
71 लावतो. थोडा समाधान ठेवू, गाड्यावर खाली करायचे रे. असं थोडी
समाधान जाऊ दे, आम्ही रात्री 175 रुपये खाली करली. समाधान जाऊ दे, आम्ही नाही ताण घेतली एवढं.
दिवसात मंडी बदलते का?
राहिले 100 100 उद्या जाऊ 500 रुपये.
व्हायलाच पाहिजे का हो?
पाचशे व्हायला
याच्यात काहीच होत नाही हो, लय अवघड.
अवकाळ झाले होते थोडे पैसे वाचत.
शेतकरीलाच होणार आहे यार, शेतकरी झालेले आमचे होते पैसे. चल 50 मध्ये आम्हाला 100 मध्ये काय नाही भेटतो.
71.
311 लावा.
नाही.
311.
गाड्यावर कमी नाही करायचे.
करते तो प्रत्येक गाडीवर कमी करत्या. 20-30 रुपये डायरेक्ट, 20-30 रुपये उडी त्या गाडीवर.
आता एक अर्धा स्पॉट राहणार आहे, पाऊस चालू आहे.
चल, 71 न पलटी होईल, चल, 1 रुपया कमी घेऊ नको.
जा रे.
टिपू.
किती नाही आहे? 100.
100.
कैसा माल?
हे काय असं माल आहे?
किती कॅरेट आहे? 100.
काय लावायचं?
काय गेल 311.
311. माल सगळा असं नाही का? मला वाटतं
वर पाहून घ्या.
टिपका जास्त.
वर पण आहे काय?
एक अर्धा टिपका आहे, जास्त काही, एक अर्धा आहे. तिकडं सांगू घे, तिकडे काय?
जास्त टिपका आहे.
अर्धा.
कोण साई निकाल?
चुरामल जाली निकाल.
खाली पाय रे, पाय खाली पाय. कलर माल आहे.
एक अर्धे कोणते
बात जमेगी नहीं यार.
जमेगी.
जमेगी, जमेगी.
किती? 270. बर, 270. अजून व्हायला पाहिजे.
हा ना,
240. का बरं हो कमी मागितलं? साईज तर चांगली.
कमीच मागू राहिले.
लोकलला मागितलं का 240?
लोकलला.
ठीक आहे. मागचा काय भाव दिला होता परवा?
परवा
170 रुपये. ठीक आहे. आता किती मागितला? 200?
240 रुपये.
240 रुपये. तुम्ही किती सांगितले मग आज? 350 पर्यंत. प्लॉट तिकडे कसं काय आता सध्या?
प्लॉट काय आवडतच आले आता.
तिकडे आवरत आले का? आणि नवीन प्लॉट काही?
नवीन काहीच नाही.
लागवडी चालू होणार आहे?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही. ठीक आहे, म्हणजे माल तिकड संपतच आले. ओके, चालेल चालेल, धन्यवाद.
301 रुपये लोकल देऊ.
41 लावा.
301 रुपये जाय लोकलला पलटी मग.
Super quality. कुठला दादा माल?
निफाडचा.
निफाड.
हे देऊ का? किती? 301.
300 दादा.
301.
301 मध्ये.
301 म्हणताय, तुम्ही किती सांगितलं? माल जोरात.
किती लावले?
41.
मी 41 मध्ये 11 लावले.
नाही नाही, देऊ.
नाही नाही, 350 लावा ना.
हे आले बघ, गेले वाटतं बरं.
खाली व्हायचे रेट द्यायला राहते कारण भाऊ.
किती?
271. त्यांना माहित नाही दादा, खाली व्हायचे एवढं नाही.
कमी होते रे.
कमी कधी केले तुझे दादा आजपर्यंत झाले का?
होते दादा.
नाही ना दादा, तू खाली करतो डेली माणूस आहे आपला, तरी तुम्ही असे करता. म्हणजे आज 50-50 रुपये मंडी काय वाढली, लगेच माल देणं बंद केलं का? एवढं मागं सांभाळलाय मग थोडं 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 सांभाळा ना.
उद्या देईल ना, उद्या
वाहू द्या ना दादा, का हो?
मला आज बी घ्यायचं खाली व्हायचं दिलं दादा.
वाढू दे ना मार्केट. आपण एक शेतकरी नाही.
दादा, खाली व्हायचं दिलं.
तू एक काम कर, 300 रुपये लाव.
71 रुपये लावेल दादा, गाड्यावर गपचीत जाणे आणि खाली.
दादा, किती म्हटलं?
ते 110 15 कॅरेट आहे. वकल दोन वक्कल आहे ना, माल एक सारखाच आहे. कोणते पाहिलं तर सारखाच माल आहे. हा. हा, मीडियम नाही, मी सगळं सारखाच आहे.
काय बोलले?
हा.
जाळ्या?
जाळ्या एक एक 80चा आहे आणि उरेल मग 80, 90, 100, 110.
80 का?
हा.
हे किती?
नाही नाही, ते 80. वरच्या समजा 35 36 जाळ्या.
भाव?
भाव लावा 350 रुपये सरला.
मंडी हिशोबाने.
मंडी हिशोबानेच ना.
300.
301 नाही हो. मंडी वाढेल आज.
जास्त बोलून 300.
हा? 301 रुपये.
फायनल.
341 रुपये.
301 रुपये फायनल.
21 रुपये तिकडे गेल्यावर कमी होते. नाही नाही, 21 रुपये तिकडे होते आणि ते 281 ते 250 रुपये जाईल तिकडे गेले.
समोरच
माल चांगला आहे ना, याला काय
मला नाव नाही ठेवलं आम्ही, माल आहे चांगला. बाकी?
किती हो? 115 कॅरेट आहे.
वक्कल?
एकच.
भाव भाव?
भाव 350 रुपये. सांगा ना.
300 रुपये.
हा, ते 331 रुपये पावती देतो.
हा.
331ची पावती देतो.
आणि प्लॉट आवरत आले की तिकडे आता सध्या? मीडियम माल आहे का?
मीडियम माल.
ठीक आहे. नवीन व्हरायटी आहे का आपल्याकडे? अरे माने. नवीन नवीन लागवडी चालू आहे का?
नवीन नाही.
तिसरा चौथा कुठं आहे. ठीक आहे. नंतरच्या काही लागवडी तुमच्याकडे परत?
नाही, काही नाही.
आज मागितलं का नाही मग काय भाऊ? इतक्यात आले की जस्ट? ठीक आहे.
काय गरज नाही. ती कोरी म्हणा ते तिची दोन्ही. चला ना, तुम्ही चला ना.
321 रुपये, 325 रुपये.